व्हिसा इंटरव्ह्यू होते, तिथे सुद्धा सगळे घाबरायला होते, कारण एकदा व्हिसा रिजेक्ट झाला तर 3 वर्ष तुम्हाला परत अप्लाय करता येत नाही. तिथे परत बाबांचं हे करूया काउंटरला गेले, तिथे जे सीटला बसतात माझा पासपोर्ट घेतला, टीक केली आणि तिथे परत त्यांनी माझा पासपोर्ट नंबर टाकला आणि सिस्टीमच हँग झाली. म्हटलं बापरे, आता काय, माझी सुरुवातच म्हटलं अशी झाली तर पुढे काय होणार आहे माझं. बाजूच्या त्याने कलिगला दिलं, त्याची पण सिस्टीममध्ये होईना. मग त्यांचा सिनियरला बोला आणि थांबू शकत नाही कारण मागे खूप लाईन असते. तर म्हणे ना तुम्ही, मला त्यांनी बाजूला उभं केलं की तुम्ही थोडं बाजूला उभे राहा म्हणून. आणि मग त्यांचं दुसरा सिनियर आला, त्यांनी त्यांच्याकडे हार्ड कॉपी पण असते, हार्ड कॉपीमध्ये बघितलं नाव होतं, मग मला त्यांनी आतमध्ये सोडलं. मग तिथपासून म्हटलं इंटरव्ह्यू असेल, म्हटलं बाबा आता इंटरव्ह्यूला, आणि लाईनीमध्ये मी उभी राहिले, समोर बघते तर पासपोर्ट ठेवून कोणी जातच नव्हतं, सगळे पासपोर्ट घेऊन परत जात होते. म्हटलं काय हे, मला माझं काय होणार आहे, कारण मला विजा पाहिजे, कारण मी 3 वर्ष परत थांबू शकत नाही, मे बी तोपर्यंत सागरची ट्रान्सफर होईल किंवा माहिती नाही काय. म्हटलं मला तर कसंही करून विजा म्हटलं मिळाला पाहिजे. म्हणजे मी एवढी खुश झाले की त्यांनी मला, आणि मी मराठी ट्रान्सलेटर घेतला होता, मराठी ट्रान्सलेटर, ह्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं की इंग्लिश बोलण्याच्या भानगडीत पडू नको, तू मराठी ट्रान्सलेटर घे. मी मराठी ट्रान्सलेटर घेतला कारण थोडं आपण पण कम्फर्टेबल असतो ना. एक तर त्यांनी विचारलेला प्रश्न आपल्याला कळला नाही, आपण उत्तर दिलं तर तिथेच हे व्हायला होईल. त्यामुळे मी मराठी ट्रान्सलेटर घेतला होता. 2-3 प्रश्न विचारले, पण काय उत्तरं दिली मला पण नीट कळलं नाही. तसं त्यांनी बोललं ओके आम्ही तुम्हाला परमिशन देतो म्हटल्यानंतर मी एक सेकंद तिथे थांबले नाही, मी लगेच बाजूला आले की मला जरा मी कधी बाहेर येते आणि संदीपला आणि सागरला सांगते, कारण तो माझ्यासाठी बाहेर थांबला होता. म्हणजे किती वेळ असे कितीतरी प्रसंग आहेत की बाबा जाणवहे करून देतात. अजून त्याच्या आधीचं म्हणजे खरं सांगायचं गेल्या वर्षीचं राहिलं होतं की जेव्हा संजय गेले त्याच्यानंतर म्हणजे मला इतकं एकटं आणि हे वाटत होतं की मी कसं काय करणार, ही तर माणसं सगळी आहेत पण शेवटी आयचं करणार. तर मी म्हणजे जेव्हा मैत्रिणीबरोबर हम्पीला गेले होते, पण बाबांनी माझ्या आजूबाजूला अशी माणसं आणली होती की म्हणजे त्यांची दुःख माझ्यापेक्षा खूप जास्त, म्हणजे माझं त्याच्यावर दुःख काहीच नाही, हे तर आहे, पण त्यांचे दुःख बघून वाटायचं अरे मग मी त्यातल्या त्यात म्हणजे मग इतकं त्यांनी मला ते सावरायला मला त्यांची ती मदत झाली.